महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाने घेतलेल्या दहावीच्या परीक्षेचा निकाल जाहीर करण्यात आला असून यंदा पंच्याण्णव एक्क्याऐंशी टक्के विद्यार्थी उत्तीर्ण झाले आहेत यंदा मुलापेक्षा मुलींनी दोन पूर्णांक पासष्ट टक्के जास्त उत्तीर्ण झाले आहेत अमरावती विभागात वाशिम जिल्हा अव्वल अकोला द्वितीय बुलढाणा तृतीय यवतमाळ चौथा तर शेवटी पाचवा क्रमांक अमरावती जिल्ह्याचा राहिला आहे याबाबत या अमरावती शिक्षण मंडळाच्या विभागीय सचिव टाके यांनी पत्रकार परिषदेत माहिती स्पष्ट केली महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाने घेतलेल्या दहावीच्या परीक्षेचा निकाल जाहीर करण्यात आला असून यंदा पंच्याण्णव पूर्णांक एक्क्याऐंशी टक्के विद्यार्थी उत्तीर्ण झाले आहेत राज्यमंडळाने पत्रकार परिषदेत हा निकाल जाहीर केलाय यंदा एक मार्च ते सव्वीस मार्च या कालावधीत दहावीची परीक्षा घेण्यात आली यंदा दहावी बोर्डाच्या परीक्षेस पुणे नागपूर छत्रपती संभाजीनगर मुंबई कोल्हापूर अमरावती नाशिक लातूर आणि कोकण या नऊ विभागीय मंडळातून एकूण पंधरा लाख साठ हजार एकशे चौपन्न नियमित विद्यार्थ्यांनी नोंदणी केली होती त्यापैकी पंधरा लाख एकोणपन्नास हजार तीनशे सव्वीस विद्यार्थी या परीक्षेकरता प्रविष्ट झाले होते यातील चौदा लाख चौऱ्याऐंशी हजार चारशे एक्केचाळीस विद्यार्थी उत्तीर्ण झाले असून यंदाच्या निकालाची टक्केवारी पंच्याण्णव पूर्णांक एक्क्याऐंशी एवढी आहे मागील दहावी बोर्डाचा निकाल त्र्याण्णव पूर्णांक तेवीस टक्के लागला होता म्हणजेच मागील वर्षाच्या तुलनेत यंदा टक्केवारीत एक पूर्णांक पासष्ट टक्क्यांनी वाढ झाली आहे अमरावती विभागाचा इयत्ता दहावीचा निकाल हा पंच्याण्णव पूर्णांक अठ्ठावन्न टक्के लागला आहे दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील मुलींनी या निकालात बाजी मारली आहे शहाण्णव पूर्णांक त्र्याऐंशी टक्के मुलींच्या उत्तीर्णतेचे प्रमाण असून मुलांचे त्र्याण्णव पूर्णांक चौपन्न आहे आणि उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांनी आगामी जुलैमध्ये होणाऱ्या परीक्षेसाठी अर्ज करून श्रेणी सुधारणा करण्यासाठी प्रयत्न करण्याचे आवाहन महाराष्ट्र राज्य माध्यमिक उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाच्या अमरावती विभागीय सचिव नीलिमा टाके यांनी केलाय अमरावती विभागीय मंडळाकडून आपल्या सर्वांचं स्वागत आहे आज दिनांक सत्तावीस पाच दोन हजार चोवीस रोजी इयत्ता दहावीचा निकाल हा जाहीर करताना विशेष आनंद वाटतो आहे अमरावती विभागीय मंडळाचा दहावीचा निकाल आहे पंच्याण्णव पॉईंट अठ्ठावन्न टक्के सर्व उत्तीर्ण असलेले विद्यार्थी त्यांचे पालक त्यांचे आपदेष्ट त्यांचे वर्गशिक्षक विषय शिक्षक सर्व मुख्याध्यापक आणि सर्व समाजातील त्यांचे हितचिंतक यांचं मी मनपूर्वक अभिनंदन या निमित्ताने व्यक्त करते यामध्ये अमरावती विभागात प्रथम क्रमांक असलेला जिल्हा आहे वाशिम तर शेवटचा जिल्हा आहे तो अमरावती अमरावती जिल्ह्याचा विचार करता अमरावती जिल्ह्याची जी टक्केवारी आहे ती आहे चौऱ्याण्णव पॉईंट एकसष्ट टक्के, एक टक्के यामध्ये विद्यार्थिनींचं उत्तीर्णतेचं प्रमाण हे विद्यार्थ्यांपेक्षा जास्त आहे तर विद्यार्थ्यांचं आणि विद्यार्थिनींचं कुठंही त्यांनी त्यांचं मनोबल खचू न देणे आणि पुढील भविष्यामध्ये चांगल्या पद्धतीने तयारी करणे यासाठी मी तुम्हाला शुभेच्छा देते ज्या विद्यार्थ्यांनी अपेक्षित यश संपादन केलं नाही किंवा आपल्याला मिळालं नाही असं वाटत असेल अशा विद्यार्थ्यांनी पुनश्च जी परीक्षा होत असते दरवर्षीप्रमाणे जुलै आणि ऑगस्टमध्ये आपली पुनर्परीक्षा होते या परीक्षेला प्रविष्ट होऊन ज्या विषयामध्ये संपादनूप कमी आहे अशा विषयामध्ये त्यांनी पुन्हा परीक्षा द्यायची आहे आणि आपल्या सुधार मिळवायचा आहे आणि आवश्यक असलेली अपेक्षित असलेली संपादनूक ते प्राप्त करू शकतात त्याच पद्धतीपणे पद्धतीमध्ये जर ओव्हरऑल रिझल्ट त्या विद्यार्थ्यांना आपला योग्य वाटत नाही किंवा त्यांना वाटते की मला अपेक्षेपेक्षा कमी यश मिळालेलं आहे अशाही विद्यार्थ्यांनी संपूर्ण विषय घेऊन जी पुनर्परीक्षा जुलै ऑगस्ट चोवीसमध्ये होणार आहे या परीक्षेला प्रविष्ट व्हावं आणि अपेक्षित यश हे संपादन संपादन करावं त्यासाठी मी शुभेच्छासुद्धा व्यक्त करते आपल्याला ज्या विद्यार्थ्यांना कमी गुण मिळालेले आहे परंतु असं वाटते आहे की माझा पेपर व्यवस्थित चेक झाला नाही किंवा कुठेतरी टोटलिंग चुकलेली आहे त्याही विद्यार्थ्यांसाठी राज्यमंडळाकडून सुविधा देण्यात आलेली आहे पुनर्मूल्यांकन गुणपडताळणी किंवा छायाप्रती मिळवणे आणि त्याची पडताळणी आपल्या विशेष विषय विशे शिक्षकाकडून करून घेणे आणि जर त्यात तफावत आढळली असेल तर मंडळाकडे अर्ज क करून आपल्या गुणांबद्दल ते दाद मागू शकतात संकेतस्थळावर उद्यापासून यासाठी आपण ऑनलाईन फॉर्म मागतो आहे अर्ज मागून घेतो आहे उद्यापासून तर अकरा जूनपर्यंत अशा विद्यार्थ्यांनी अर्ज करावा आणि आपला शंकेचं निरसन करावं काही रिज विद्यार्थ्यांना रिझल्टबद्दल आपल्या गुणांबद्दल किंवा काही भविष्यात येणाऱ्या अडचणीबद्दल काही जर शंका कुशंका असेल तर अशा विद्यार्थ्यांसाठी समुपदेशकांची हेल्पलाईनसुद्धा सुद्धा ठेवलेली आहे ही साधारणतः हेल्पलाईन आठ दिवस मुलांना मार्गदर्शन करण्यासाठी उपलब्ध आहे समुपदेशांना फोन करून आपल्या शंकेचं निरसन विद्यार्थी करू शकतात धन्यवाद अमरावती विभाग अंतर्गत येणारा वाशिम जिल्हा हा प्रथम क्रमांकावर असून अमरावती जिल्हा हा शेवटच्या स्थानावर आहे अनुत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांचे समुपदेशन करण्यासाठी बोर्डाने हेल्पलाईनसुद्धा सुरू केली आहे